मित्रांनो, मला वाटतंय तुम्ही पैसे कमावण्याची धडपड नक्कीच करावी. आयुष्यात जे काही करायचे ते आत्ता करा, लगेच करा. जेव्हा पण तुम्ही विचार येतो उद्या करतो, तर माझं बोलणं लक्षात ठेवा. जेव्हा पण तुमच्या डोक्यात विचार येईल की उद्या करू, समजून जा तर तुमच्यापासून लांब जात आहे. यश तुमच्यापासून तेव्हाच लांब जातं जेव्हा तुमच्या डोक्यात असा विचार येतो की हां, हे उद्या करू. उद्या जीवनात कधीच कोणाचा आला नाही. आयुष्य पुढे जायला पाहिजे, मागे नाही. कोणत्याही व्यक्तीची नियत तुमचं काहीच बिघडवू शकत नाही जोपर्यंत तुम त्याचं नाव तुम्ही तुमच्या हृदयामध्ये उतरू देत नाही. कुणा कोणाची औकात नाही की तुमचं मन दुखवायची जोपर्यंत तुम्ही स्वतः दुःखी होत नाही. हजारो लिटर पाणी, करोडो लिटर पाणी पण आपलं काहीच बिघडवू शकत नाही, कारण कोणत्याही समुद्री जहाजाचं कोणी काहीच बिघडवू शकत नाही. कितीही लिटर पाणी, जोपर्यंत ते पाणी आतमध्ये घुसत नाही. आतमध्ये घुसलं तर जहाज बुडतं, नाही तर कितीही पाणी असू दे, काहीही निगेटिव्हिटी असू देत, ते तुमचं कोणी काहीच बिघडवू शकत नाही. अशक्य या दुनियेत काहीच नाही. फक्त एक जबाबदारीने सांगेन, माहीत नाही कोणती शक्ती आहे, पण एक ईश्वरी शक्ती असते. मित्रांनो, माणसामध्ये तेवढी शक्ती नाही की तो मिडल क्लास फॅमिलीतून करोडपती होईल. मित्रांनो बघा, जेव्हा एखादी स्त्री खरंच तुम्हाला मनापासून पसंत करते तेव्हा तुमचं मन अचानक उदास होतं आणि त्या व्यक्तीची आठवण सतत तुम्हाला येऊ लागते. पण हां, तुमचं रिलेशन जर भावनात्मक जुळलेलं असेल तरच हे शक्य होऊ शकतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिला तर नक्कीच धन्यवाद.